शाळेत असताना वाटायचं सर आजारी पडावेत आणि सुट्टी मिळावी. एखाद्या तासाला असं व्हायचंय आणि गणिताच्या मॅडमची एंट्री व्हायची. मग कामाला लागल्यावर वाटायचं आज दिवसभर लाईट जावी आणि निवांत बसावं. पण इन्व्हर्टरची एंट्री झाली, आपण जिद्द सोडली नाही. लॅपटॉपच बंद पडला तर असा विचार करून बघितला. ऑफिसवाले म्हणाले दुसरा लॅपटॉप आहे, लोड नाही, करा काम. पण विषय फक्त एका माणसाचा नाही, कारण हा विचार प्रत्येकाच्या डोक्यात आलेला असतोय. ज्याची आठवण व्हायचं कारण म्हणजे मायक्रोसॉफ्ट विंडोजमध्ये आलेला एक प्रॉब्लेम, ज्यामुळं लोकांचे लॅपटॉप, कॉम्प्युटर्स निळ्या स्क्रीनवर येऊन अडकले आणि याचा परिणाम म्हणजे जगभरातल्या Airlines ठप्प झाल्या, हॉस्पिटलमध्ये अडचणी आल्या, IT कंपन्यांची कामं थांबली. अमेरिकेत 911 ही इमर्जन्सी सर्व्हिस ठप्प झाली, कुठं रेल्वे थांबल्या, कुठं सुट्टी मिळाली. एवढा सगळा घोळ झाला एका सॉफ्टवेअर इश्यूमुळं. आता हा इश्यू काय होता, भारतात याचा काय परिणाम झाला आणि बाकीच्यांचे बंद पडले मग माझा लॅपटॉप का नाही बंद झाला, या सगळ्या प्रश्नांची सोपी उत्तरं निवांतमध्ये बघूयात. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आधी बघू मॅटर काय झाला होता. तर 19 जुलैला Windows 10 वापरणाऱ्या युजर्सचे लॅपटॉप, PC ठापठूप शटडाऊन झाले. रिस्टार्ट केल्यावर आली एक निळी स्क्रीन, ज्यावर लिहिलेलं your PC ran into a problem and needs to restart, we are just collecting some error info and then we will restart for you. याच्या खाली 20% कम्प्लिटेड असे तीन शब्द दिसत होते, जे सिस्टीम आत्ता रिस्टार्ट होईल मग होईल अशी आशा दाखवत राहिले. पण सिस्टीम काय रिस्टार्ट झाली नाही. इतर वेळी असं झालं की लोक निवांत होत आहेत, पण एकाच वेळी सगळ्याच सिस्टीम बंद झाल्या आणि लोकांची कामं थांबली. फार हॉस्पिटल, एअरपोर्ट पासून कंपनीपर्यंत सगळ्यांचा टप्पा पडला. आता अचानक ही ब्लू स्क्रीन येते, याला म्हणतात BSOD. डोळे वटारू नका, अर्थ सिंपल आहे, ब्लू स्क्रीन ऑफ डेथ. ही येते कधी, तर सिस्टीम क्रॅश झाल्यावर, जेव्हा ऑपरेटिंग सिस्टीम अजिबात काम करू शकत नसते तेव्हा. आता अशा स्क्रीन येतात आणि जातात, एवढा गोंधळ व्हावा असं काय घडलं होतं, तर हे जरा सिस्टमॅटिक समजून घेऊ. हा BSODचा डाव झाल्यावर लोकांनी काय केलं, तर बंद करून चालू करायचा ट्राय करून बघितला. मायक्रोसॉफ्टची मापं काढली आणि शहाण्या लोकांनी झोपून घेतलं. पण इकडं झोपलेली लोक निवांत झाली असली तरी तिकडं मायक्रोसॉफ्टची टीम अलर्टवर आली होती. त्यांनी एक स्टेटमेंट टाकलं ज्यात लिहिलेलं रिसेंट क्राउडस्ट्राईक अपडेटमुळे ही एरर आली आहे. मग लोकांनी crowdstrike म्हणजे काय हे शोधायला सुरुवात केली. मग तिथं फाल्कन एरर नावाचा शब्द दिसला. फ्रस्ट्रेशनमुळे कन्फ्युजन वाढलं की कन्फ्युजनमुळे फ्रस्ट्रेशन, हे कळायला मार्ग नव्हता. पण म्हणलं लोड नाही, आपला लॅपटॉप बंद नाही झाला, आपण माहिती सांगू. आधी बघू crowdstrike म्हणजे काय. तर crowdstrike हे एक सायबर सिक्युरिटी सॉफ्टवेअर आहे जे जगभरातल्या अनेक मोठ्या कंपनीज वापरतात. तुमच्या सिस्टीममध्ये crowdstrike असेल तर ते व्हायरस डिटेक्ट करायचं काम करतं आणि ते ब्लॉक करायचं सुद्धा. आता हे सगळं करताना या सॉफ्टवेअरला सिस्टीमचा ऍक्सेस असतो. नवनवीन व्हायरस शोधण्यासाठी, अटॅक रोखण्यासाठी हे सॉफ्टवेअर सतत अपडेट होत राहतं. आता या केसमध्ये काय सीन झाला तर क्राउडस्ट्राईक अपडेट होताना सॉफ्टवेअर कोडचं अपडेटेशन चुकलं आणि याचा परिणाम म्हणून विंडोज सोबत होणारं इंटरॅक्शन चुकल्यानं सिस्टीम क्रॅश झाल्या. पण हे नेमकं झालं कशामुळं? कारण हे सगळं घडल्यावर अनेकांनी हा सायबर अटॅक आहे का, सायबर वॉर सुरू झाले का असे आरोप केले. पण याचं स्पष्टीकरण दिलं ते स्वतः क्राउडस्ट्राईक कंपनीनंच. त्यांच्या म्हणण्यानुसार क्राउडस्ट्राईकचं मुख्य सॉफ्टवेअर प्रॉडक्ट आहे फाल्कन नावाचं. फाल्कन सायबर सिक्युरिटीमध्ये सिस्टीम डिफेन्सचं काम करतो. हा इश्यू फक्त फाल्कनलाच आला, यामुळं लिनक्स आणि मॅक वापरणाऱ्या युजर्सला कसलाही इश्यू आला नाही. मायक्रोसॉफ्ट विंडोजवर काम करणाऱ्या सॉफ्टवेअरमध्ये एका सिंगल कंटेंट अपडेटमध्ये चूक सापडली आणि हा आउटेज जगभरात पसरला. आता याची सुरुवात कशी झाली तर अमेरिकेतल्या काही युजर्सला क्लाउड प्लॅटफॉर्म वापरताना BSODचा धक्का बसला. काही वेळात सिस्टीम पुन्हा सुरू होईल याची वाट त्यांनी पाहिली, पण तोवर या क्राउड स्ट्राईकच्या अपडेटनं जगभरातल्या कित्येक मायक्रोसॉफ्ट विंडोज 10 वापरणाऱ्या सिस्टीम्सचा बल्ल्या केला होता. आधी अमेरिका आणि मग सगळ्या जगातले युजर्स याला बळी पडले. मायक्रोसॉफ्ट ऑफिस 365 वापरणाऱ्या युजर्सलाही याचा फटका बसला. आता फटका बसला म्हणजे नेमकं काय झालं तर शेठ धुवा झाला. एअरलाइन्सचं काम ठप्प झालं, 911 काम करेना, रुग्णसेवा, हॉटेल्स, IT कंपन्या, wall street, Mumbai share market, बँका, ते अगदी मीडिया हाऊस, सगळ्यांच्या कामात अडचणी आल्या. पण टॉपच्या कंपन्यांना किंवा सर्व्हिसेसलाच फटका का बसला? तर याचं कारण म्हणजे त्यांच्या सिस्टीमवर इन्स्टॉल असलेलं क्राउडस्ट्राईक, यांच्या सिस्टीमवर असलेला महत्वाचा डेटा, सुरळीत चालण्याची गरज आणि व्हायरसचा सायबर अटॅक होण्याचा धोका यापासून वाचण्यासाठी बऱ्याच टॉपच्या कंपन्या आणि सर्व्हिसेस क्राउडस्ट्राईक वापरतात, ज्यामुळं हा धोका कमी होतो. पण आता क्राउड स्ट्राईकचा टप्पा पडला आणि BSOD आल्यानं सिस्टीम काम करणं बंद झाल्यानं सगळ्यांचाच या सगळ्याचा भारतावर काय इफेक्ट झाला तर एअरपोर्ट्स आणि एअरलाइन्स दोन्हीचं काम खोळंबलं. नवे बुकिंग्स घेता येत नव्हते, बोर्डिंग पास काढता येत नव्हते, त्यामुळे कित्येक पॅसेंजर्सला हातानं लिहून दिलेले बोर्डिंग पास मिळाले. या सगळ्यात विमानसेवा विस्कळीत झाली आणि काही एअरपोर्ट्सवर गोंधळ सुद्धा उडाला. बँकेचीही कामं काही ठिकाणी बंद झाली. तर सरकारनं आपण या सगळ्या प्रकरणाची माहिती घेत असल्याचं सांगितलं. अनेक सायबर सिक्युरिटी तज्ज्ञांनी BSOD वर सोल्युशन म्हणून कॉम्प्युटर कसा बूट करायचा हे सांगितलं, जे वापरून काही जणांना यश आलं, काही जणांना नाही. बरं, हे फक्त भारतात झालं का? तर नाही. अमेरिकेत 200 फ्लाईट्स रद्द झाल्या. जर्मनीमध्ये बँकिंगवर इफेक्ट झाला. स्काय न्यूजचं टेलिकास्ट बंद पडलं. दुबई, स्पेनच्या विमानतळावर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. लंडनमध्ये शेअर मार्केट आणि रेल्वे सेवा दोन्ही ठप्प झालं. लोकांना सिस्टीममध्ये लॉग इन करता येत नव्हतं आणि डेटा जाण्याचं टेन्शन हे वाढलं होतं.
हा व्हिडिओ शूट करेपर्यंत तरी हा मायक्रोसॉफ्ट आउटेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नव्हता. त्यामुळं क्राउड स्ट्राईकनं त्यांच्या सर्व्हरवरून हा अपडेटच उडवून टाकायला सुरुवात केली, पण तरी प्रॉब्लेम काय सुटला नाही. आता याचा अर्थ क्राउड स्ट्राईक लय बात कंपनी, चला त्याची मापं काढू, असलं डोक्यात पण आणू नका. क्राउड स्ट्राईकवाले एवढे वांड आहेत की त्यांनी अमेरिकन सरकारला सायबर सिक्युरिटीसाठी सातत्यानं मदत केली आहे. नॉर्थ कोरियन हॅकर्सला शोधण्यात हेच बादशाह पुढे होते. 2016 मध्ये US president इलेक्शनच्या वेळी रशियन हॅकर्स अमेरिकन सिस्टीम्सवर अटॅक करत होते, हे शोधायचं काम यांनीच केलं. थोडक्यात कंपनी साधी नाही, वाढीव आहे. एवढं सगळं ऐकताना एक प्रश्न डोक्यात घुमत असेल, माझ्या लॅपटॉपला पण विंडोज 10 आहे, मलाही सुट्टी हवी होती, पण लॅपटॉपला काय झालंच नाही आणि डबल काम करावं लागलं. हा अन्याय कशामुळं? तर सिंपल आहे, तुमच्या सिस्टीमवर विंडोज 10 असलं तरी क्लाउड स्ट्राईक नव्हतं, कारण तुमच्याकडं तेवढं महत्वाचं काम सुरू नसेल किंवा दुसरा अँटीव्हायरस इन्स्टॉल केला असेल. त्यामुळं उगा सिस्टीम डाऊन असल्याचा एखादा फोटो काढून डाउनलोड करून बॉसला पाठवायचा डाव खेळला असाल आणि सुट्टी मारली असेल तर लोड घ्या, कारण बॉस बोल भिडूचा सबस्क्रायबर असू शकतोय आणि तुम्ही नसलात तर आधी लोड घ्या आणि नंतर बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.